आता एवढा भारी येऊ आणि एवढं पाणी आता तुम्ही म्हणताल कुठे हो, चला की सांगतो. तर जय शिवराय, जय शंभूराजे मंडळी. आज आहे तीस दिवसात तीस दिवस फिरण्याचा डे नाईन. तर आज आपण जातो श्री क्षेत्र tulapur येथे, जिथं की आपलं शंभूराजे समाधी आहे. आता जाताना ऊन तसं जास्तच होतं, पण इथं पोहोचल्यावर बारकीने आपलं हाय करून स्वागत केलं. एंट्रीला आता खूप मोठी भारी वेस आहे आणि त्या वेशीवरती धर्मवीरांची मूर्ती. आता आतमध्ये गेल्यानंतर मनाला आनंद आहे तेवढाच होत होता आणि वाईट आहे तेवढंच वाटत होतं. चला आधी शंभूराजांच्या समाधीचं दर्शन घेऊया.
वीर धीर तलवार तीर हो, मर्द मराठा शूर वीर हो. युद्ध में कौशल गजब दिखावे, रिपुदमन कर शंख बजावे. जनमानस के भूप रहोगे, चरम चमकती धूप रहोगे. प्रसन्न रहे माता जगदंबा, ओ छत्रपति ओ सहचर संभा.
महाराजांच्या समाधीचं दर्शन झाल्यानंतर इथं संगमेश्वराचं पण प्राचीन आणि जुनं मंदिर आहे. आता आतमध्ये गेल्यानंतर एक भारी दीपमाळा आणि मंदिर परिसर खूप भारी आहे. मग येथे पण दर्शन घेतलं. आता चला थोडासा इथला इतिहास जाणून घेऊया. आता येथे तीन नद्याचा संगम म्हणजेच भीमा, भामा आणि इंद्रायणी नदीचा संगम आहे, म्हणून तर या मंदिराचं नाव संगमेश्वर आहे. आता अजून येथे विष्णू महाबळेश्वराचं पण मंदिर आहे. जर तुम्ही इथे आला असाल तर कमेंट करून सांगा. या तीन नद्यांचा संगम आपल्या हिंदूंसाठी खूप पवित्र मानला जातो, म्हणून तर औरंग्याने शंभू महाराजांच्या बॉडीचे पार्ट्स येथे टाकले होते. आता म्हणून राजांची पहिली समाधी इथे tulapur ला आहे व इथून दहा किलोमीटर अंतरावर वढू बुद्रुक नावाचं गाव आहे, तिथे महाराजांची दुसरी समाधी, जिथे की महाराजांचा अंत्यविधी झाला. अजून इथे महाराजांचं स्मारक आहे. कन्स्ट्रक्शन चालू असल्यामुळे आतमध्ये जाता येत नव्हतं. आता स्मारकासमोर कवी कलश यांची समाधी आहे. महाराजांची वीरता, सुरता, धाडस आणि बुद्धिमत्ता पाहून एकच आठवतं, हाती घोडे तोप तलवारे फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है. हा आपला ब्लॉग मित्रांनो महाराजांच्या चरणी अर्पण. मित्रांनो इथे नक्की तुम्ही विजिट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.